सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा की एकोणीस जुलैला जे काही चालक कॉन्स्टेबलचं फिजिकल चालू होते ते फिजिकल कधी संपणार आहे याच्यावरती चर्चा होणार. त्याचबरोबर एकंदरीत एकाच वेळी सर्वांचे हॉल तिकीट येतील का याच्यावरती सुद्धा चर्चा होणार आहे. त्याच पद्धतीनं मुलांचं ग्राउंड कुठं आहे, मुलींचं कुठं आहे याच्यावरती चर्चा होणार. त्याचबरोबर एका दिवशी किती मुलं पार पडतील याची सुद्धा चर्चा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं सांगितलं त्या पद्धतीनं किती दिवस ह्या चालक ड्रायव्हरला लागणार आहेत याची इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये अगदी मोफत भेटेल. ओके, सो सुरुवातीला एक एक कालचा एक विषय सांगतो तुम्हाला. काल जे आर पडलेला होता, काल परवा रात्री लेट पडला परवा दिवशी, आणि त्याच्यामध्ये इन डिटेल्समध्ये सांगितलेलं होतं की दिवसाला आठ हजार मुलं पार करायचे आहेत. त्याचबरोबर एकोणीस वीस तारखेचं हॉल तिकीट म्हणजे दोन दिवसाचं हॉल तिकीट त्यांनी जारी केलेलं होतं. अशा पद्धतीनं त्यांचा एक पुढचा जो शेड्यूल आहे तो त्यांनी प्रसिद्ध केलेला होता. सुरुवातीला मुलं मुली कुठे होणार आहेत, तर मुलांचं जे ग्राउंड आहे ते मुलांचं ग्राउंड मरीन लाईन्सचं युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे तिथं होणार आहे. आणि त्याचबरोबर मुलींचं जे मुलींचं ग्राउंड मरीन लाईन्स युनिव्हर्सिटीमध्ये होणार आहे आणि मुलांचं ग्राउंड घाटकोपर जे रेल्वेचं घाटकोपरचं ग्राउंड आहे तिथं मुलांचं ग्राउंड हे होणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं ही मैदानी किती सत्रामध्ये होणार आहे, तर मैदानी ही जे आहे ते सकाळी पाच वाजता एक शेड्यूल आहे. एक सत्र पहिला पाच ते बारा आणि सत्र दोन बारा नंतर सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्या. समजलं सर्वांना, पाच ते बारा आणि बारा ते पुढं अशा पद्धतीनं जवळजवळ सकाळी पाच ते बारा एक हजार विद्यार्थी पार पडतील. नंतर बारा नंतर पुढे कंटिन्यू एक हजार मुलं पार पडणार. असे दोन्ही ग्राउंडला एक हजार मुली मुले एक हजार मुली होतील, परत एक हजार मुले होतील. अशा पद्धतीनं दोन दोन सत्रामध्ये इकडं दोन हजार तिकडं दोन हजार असे मुले चार हजार मुलं हे आता पहिल्या तर सुरुवातीला अशा पद्धतीनं बाहेर पडणार, त्याची नोंद घ्या. यानंतर ग्राउंडला स्पीड घेऊन दिवसाला आठ हजार मुलं पार करायचा प्रयत्न ते करणार आहेत. ओके, जर आपण दिवसाला आठ हजार मुलं जर पकडली, एक दोन तीन गोष्टी आहेत महत्त्वाच्या की दिवसाला आठ हजार जर मुलं पकडली तर ग्राउंडला किती दिवस लागेल हे आपण बघणार आहोत. त्याच्याबरोबर हॉल तिकीट सर्वांचे येतात का हे सुद्धा आपण शेवटी बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण चालक पदासाठी जर आठ हजार मुलं दिवसाला पकडली, आठ हजार मुलं जर दिवसाला पट पकडली, याच्यामध्ये दोन दोन रविवार येणार आहेत, कमीत कमी दोन ते तीन रविवार येतील. आणि त्याच पद्धतीनं पावसाची शक्यता आणि रिशेड्यूलचा विषय जर पकडला तर मग हे ग्राउंड पुढे जाऊ शकतं, याची नोंद घ्या. समजलं? सो जर चालकचं ग्राउंड बघायला गेलं तर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये संपू शकतं. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये संपू संप संपणार, म्हणजे त्याच्यामध्ये पाऊस आणि दोन रविवारच्या सुट्ट्या जर पकडल्या दोन ते तीन, तर मग हे ग्राउंड अजूनसुद्धा पुढे जाण्याची शक्यता जोरात आहे. तसं बघायला गेलं तर दिनांक सात ते दहा किंवा सहा ते दहापर्यंत ऑगस्टच्या हे ग्राउंड चालकचं संपणार आहे, याची नोंद घ्या. याच्यामध्ये कोणताही व्यत्यय जर आला आणि ग्राउंड पुढे गेलं तर मग ग्राउंडला वेळ लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर मग बाकीचा जो घटक आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये दहा तारखेच्या नंतर चालू होऊ शकतो. जो सेकंड घटक आहे तो ऑगस्ट महिन्याच्या दहा तारखेनंतर कंटिन्यू सुरू होऊ शकतो, याची नोंद घ्या. फक्त पावसाने याच्यामध्ये साथ दिली तर ग्राउंड कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्या मुलांचे प्रश्न होते की सर चालक कधी संपणार, चालक कधी संपणार, चालक कधी संपणार. तर चालकचा जो ग्राउंड आहे ते ऑगस्टच्या सहा ते दहा तारखेदरम्यान संपेल, ऑगस्टच्या सहा ते दहा तारखेपर्यंत संपेल. महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. आणि तदनंतर मग सेकंड घटक चालू होणार आहे, याची नोंद घ्या. आता विषय अशा पद्धतीने हॉल तिकीटबद्दल मुलांची शंका आहे. हॉल तिकीटबद्दल मुलं आत्ताच घाबरून बसत आहेत की सर माझं यायला नाही, माझं यायला नाही. अरे एकदम दीड लाख, एक एकशे एक लाख पन्नास हजार, एक लाख साठ हजार मुलांचं एकंदरीत एकदम हॉल तिकीट ते प्रसिद्ध करणार नाहीत, याची नोंद घ्या. अदर जिल्ह्यामध्ये जसं झालं, आता रायगडला तुम्ही बघायला गेला तर रायगडला एवढा मोठा पाऊस पडतोय, अजूनसुद्धा मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं नाही आहे. बाकीचे जिल्हे, बाकीचे घटक पूर्ण होऊन जॉईनिंग देत आले जरा कमी. फायनल सिलेक्शन यादी पण लावलेली आहे, निवड यादी, फायनल कट ऑफ पण लागलेला आहे, डॉक्युमेंट चेकिंग चालू व्हायला आहेत. पण रायगडचं त्यांच्यासोबत चालू होऊन अजूनसुद्धा मुलांचं ग्राउंड पूर्ण नाही आहे. म्हणजे विचार करा किती अडथळे येत असतील. रायगडच्या शेजारी मुंबई पण आहे जवळच, कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये, त्यामुळे इथं सुद्धा पावसाची जे काही प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. आणि पाऊस एवढा जरा जर पडला चार तास तर पूर्ण मुंबई स्टॉप करतं, त्यामुळे परत रिशेड्यूल भेटणार, परत रिशेड्यूल भेटणार. रायगडला मुलं तीन तीन वेळा पाठीमागे जाऊन आलेले आहेत ग्राउंडला, तीन तीन वेळा जाऊन आलेले आहेत. हा नुकसान झालं मुलांचं. मी याच्या आधी पण हे गोष्ट तुम्हाला सांगितलेली होती. सो हॉल तिकीटचा जो विषय आहे मुंबई पोलीसचा, ते पुढं तीन चार दिवसाचे हॉल तिकीट हे अगोदर येतील, कंटिन्यू हॉल तिकीट येणार नाहीत, याची नोंद घ्या. पुढे तीन ते चार दिवस, फक्त पुढे तीन ते चार दिवसाचं हॉल तिकीट येणार आहेत. कारण की तीन दिवसाचं जर हॉल तिकीट दिलं, समजा एकोणीस वीसचं हॉल तिकीट दिलं आहे, आता एकोणीस जुलै आणि वीस जुलैचं हॉल तिकीट दिलेलं आहे, ठीक आहे. सो एकोणीस तारखेला झालं आणि वीस तारखेला पाऊसच पडला तर त्यांचं एकवीस तारखेला लगेच रिशेड्यूल लावतील. मग एकवीस तारखेचे होते ते लगेच पुढे जातील, हे त्यांना करायला सोपं जाईल. नसेल तर मग एकदम दहा दिवसाचे पंधरा दिवसाचे जर दिले तर मग अवघड होणार सगळं, कारण डबल डबल ग्राउंड येणार, मुलांच्यामध्ये संभ्रमावस्था तयार होणार. या एका रिझनमुळं हे जे ग्राउंड आहे ते ग्राउंडचं जे हे आहे हॉल तिकीट ते फक्त दोन ते तीन दिवसाचंच देतील. सुरुवातीला दोन दिवस दिले, त्याच्या पुढे तीन दिवसाचे चार दिवसाचे द्यायला चालू करतील, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हॉल तिकीट एकाच वेळी सगळ्यांचे येणार नाही, कुणीही घाबरून जाऊ नका.
कोणीही घाबरून जाऊ नका. अजून पण सांगतोय की त्यांना वाटायला लागले की आमचं यायला नाही म्हणजे आम्ही नापास झालो का काय. त्याच्यामध्ये नवीन जी मुलं आहेत ती घाबरून जातात, आमचं हॉल तिकीट याय नाही, आमचं हॉल तिकीट याय नाही. दुसरी गोष्ट, आमचा ॲप्लिकेशन नंबर पहिलाच होता, पहिला शंभरमध्ये, पहिला दोनशेमध्ये, पहिला तीनशेमध्ये होता आणि आमचं हॉल तिकीट यायला नाही, असं पण काहीतरी अवस्था झाले. अशावरती तुमचं प्रसिद्ध होत नाही, लक्षात घ्या. पुढं मागं होऊ शकतं. त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाची मुलं ही शेवटी होतात. समांतर आरक्षणाचे प्रत्येक समांतर आरक्षणाच्या घटकाला एक दिवस देतात. स्पोर्ट्सला एक दिवस, एक्समॅनला एक दिवस, प्रकल्पग्रस्ताला एक दिवस, भूकंपग्रस्ताला एक दिवस, अशा पद्धतीनं शेवटच्या टप्प्यामध्ये यांना संधी देतात. समजलं? सो चालकला सुद्धा असंच पद्धतीनं होणार आहे. सुरुवातीला फक्त दोन ते तीन दिवसाच्या हॉल तिकीट येईल, अदरवाईज गडबड होणार नाही, एकदम सगळ्यांचे हॉल तिकीट येणारच नाहीत, याची नोंद घ्या. त्यामुळे हे जे विषय होता चालकचा, सुरुवातीला पहिले दोन दिवस जे आहेत ते एक्सपिरियन्ससाठी, अनुभवासाठी कमी मुलं घेतलेली आहेत. नसेल तर तिथून पुढं एकवीस तारखेला बावीस तारखेपासून जरा जर पाऊस उघडला तर मग दिवसाला आठ हजार मुलं ही टप्पा पार करतील. कमीत कमी आठ हजार मुलं घेणारच घेणार. त्याच्यामध्ये सहा हजार होतील, सात हजार होतील, पण ते आठ हजारपर्यंत त्यांचा टप्पा जो आहे, टास्क दिलेले आहे की बाबा एवढे एवढं घ्यायचं असतात, समजलं? सो तो विषय जो आहे तो पूर्ण होईल. पण सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये मुलं मुली वेगवेगळ्या पद्धतीने होत आहेत. मुली कमी, मुलींची संख्या कमी आहे ड्रायव्हरला मुंबईला, त्यामुळं तिथं अर्जांची संख्या कमी आहे आणि तिथं एकंदरीत दिवसाला जे घ्यायचं आहे ग्राउंड तिथं सुद्धा त्यांची संख्या कमी आहे आणि मुलांची संख्या ही जास्त असल्यामुळं तिथं मुलांचं ग्राउंडसाठी जे काही हे आहेत डेज ते वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी होत्या, चालकला किती दिवस लागतील, किती तारखेपर्यंत होईल, ऑगस्टच्या सहा ते दहा तारखेपर्यंत विदाऊट एनी स्टॉप ग्राउंड आठ ते दहा तारखेपर्यंत होऊ शकतं आणि तिथून पुढं नवीन जे घटक असतील ते चालू व्हायला सुरुवात होईल अशा पद्धतीनं. सो मुलं मुलींचं पण सांगितलं, दोन सत्रामध्ये ग्राउंड चालू होणार आहे म्हणून सांगितलं, सकाळी पाचला एक आणि दुपारी बाराला एक, अशा पद्धतीनं. बाराचं ग्राउंड कधी संपेल सांगता येत नाही, पण पाचचं ग्राउंड हे दुपारी बारापर्यंत संपवायचंच आहे, समजलं? बाराचं ग्राउंडला वेळ लागेल आणि बाराच्या ग्राउंडला परत डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे. डॉक्युमेंट चेकिंग, चेस्ट, हाईट तुमची सगळं चेक करून तुम्हाला कमीत कमी दुपारी दोन तीनपर्यंत ग्राउंड सुरू केलं तर हे ग्राउंड रात्री दहा अकरा बारापर्यंत चालणार आहे, दहापर्यंत तरी इझी चालणार. त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. दहाला संपलं की सकाळी पाचला परत चालू होणार दुसऱ्या दिवसाचं हॉल, दुसऱ्या दिवसाची मुलं सेकंड डे वीस जुलैची. सो अशा पद्धतीने हे ग्राउंडचं प्रोग्राम आहे. बघूया कशा पद्धतीने होतं एकंदरीत. सो जे काही विषय होता की दोन सत्रामध्ये मुलां मुलींचा ग्राउंड, हॉल तिकीटबद्दल पण सांगितलं, चालकच्या एकंदरीत अर्जांचा विषय सांगितला, कधी ग्राउंड पूर्ण होईल हे पण तुम्हाला सांगणार सांगितलेलं आहे, समजलं? यानंतर खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे की दुसरा घटक कुठला होणार आहे ह्याच्यावरती योग्य ती इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याचबरोबर एकंदरीत अर्ज किती आलेत सर्व घटकांना, एकंदरीत अर्ज किती आलेत त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न मी तुमच्यापर्यंत करणार आहे. सो एकदम महत्त्वाचा चॅनल आहे, या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के व्हिडिओला लाईक करायचा आहे. सर्व इन्फॉर्मेशन, सर्व जी आर असेल, सर्व लिखित स्वरूपातले मेसेज असतील, सर्व प्रश्नसंच सिरीज असेल मुंबईसाठी चालू केलेली, ती आपण चालूच केलेली आहे. या सर्व गोष्टींसाठी सर्व मोफत आहे. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी अगदी फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. यासाठी काय करायचं, चॅनलला ह्या पहिला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर स्टेप टू, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं टेलिग्राम चॅनल लिंक असं मराठीत दिलेलं आहे. पहिला मोर बटन आहे वरती, व्हिडिओच्या खाली मोर बटन आहे छोटासा, एम ओ आर ई, त्याच्यावर टच करा. तिथून मग तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिसेल, ती त्याच्यावर टच करा. त्यानंतर आत जावा, त्याच्यामध्ये ब्ल्यू लाईनची जी लिंक आहे त्याच्यावर क्लिक करून आत गेलं की जॉईन नावाचं बटन येते, जॉईन करा. जॉईन झालं की तुम्हाला सगळं भेटून जाईल, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला आज सांगितलेला आहे चालकबद्दल, मुंबई चालकबद्दल. सो यासाठी एक लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. शेवटी ज्यांचं ज्यांचं एकोणीस तारखेला ग्राउंड आहे, वीस तारखेला ग्राउंड आहे, त्या सर्व मुलांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.